मी बुद्धरत्न भालेराव, vanchit bahujan aaghadi तालुका अध्यक्ष pusad. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय माधवराव वैद्य साहेब यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. या जाहीर सभेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व उमेदवाराच्या वतीने असे आवाहन करण्यात येते की या विधानसभेमधील सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभागी व्हावे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आज जे विधानसभेच्या नंतर आपल्या आरक्षणामध्ये क्रिमिलेयर आणि उपवर्गीकरणाचा जो खास मुद्दा आता ऐरणीस येऊन ठेपलेला आहे, या मुद्द्यावर आपल्या सर्वांशी हितगुज करणार आहेत. त्यामुळे मी आपणा सर्वांना आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकसंख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहावे. सभेचे स्थळ आहे महिला महाविद्यालय प्रांगणामध्ये ही सभा आयोजित केलेली आहे सकाळी ठीक नऊ वाजता. आणि या सभेच्या अगोदर pusad तालुक्यातील सुप्रसिद्ध गायिका, ज्यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर आहे, अशा धम्मदीक्षा वाहुळेताई यांच्या संच आणि यांच्या गायनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. आपण या कार्यक्रमाचा सुद्धा लाभ घ्यावा असे मी तमाम जनतेना या आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो.